जालना शहरात फटाक्यांच्या दुकानासाठी फक्त दोनच अधिकृत ठिकाणांना परवानगी, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. आझाद मैदान आणि घोंगरे स्टेडियम व्यतिरिक्त इतर दुकानांवरील दुकानं बेकायदेशीर, विनापरवाना दुकाने उचलली जाणार, आयुक्त संतोष खांडेकर. जर कोणी विनापरवाना फटाक्यांचं दुकान उभारले तर ती दुकानं तात्काळ उठवली जातील. आज दिनांक 13 रोजी सोमवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीची चाहूल लागताच जालना शहरात फटाक्यांच्या दुकानांची लगबग सुरू झाली आहे. परंतु नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करून महानगरपालिकेनं शहरातील फक्त दोनच ठिकाणी आझाद मैदान आणि घोंगरे स्टेडियम इथं फटाक्यांची दुकानं लावण्यास अधिकृत परवानगी दिली आहे, अशी माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या नियमानुसार प्रत्येक दुकानामध्ये ठराविक अंतर ठेवणे, रस्ता पुरेसा रुंद असणे आणि अग्निसुरक्षेच्या सर्व अटी पूर्ण करणं बंधनकारक आहे. या अटी मान्य करूनच या दोन्ही ठिकाणी दुकानं थाटण्यास पालिकेनं परवानगी दिली आहे. तथापि आयुक्त खांडेकर यांनी कबूल केलंय की शहरात या दोन ठिकाणांव्यतिरिक्त काही ठिकाणी विनापरवाना दुकाने थाटले असल्याच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचल्या आहेत. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की महानगरपालिकेनं अशा ठिकाणी कोणतीही परवानगी दिलेली नाही. जर कोणी विनापरवाना फटाक्यांचे दुकान उभारले तर ती दुकानं तात्काळ उठवली जातील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित दुकानदारांचीच असेल. आयुक्तांनी यासोबतच गणपती उत्सवाच्या काळातील सिंधी बाजारातील अपघाताचा उल्लेख करत नागरिकांना आणि व्यावसायिकांना सावध केले. त्या घटनेत विनापरवाना दुकान परवाना लावल्यामुळे झालेल्या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता, ज्यामुळे महानगरपालिकेवर मोठी नामुष्की आली होती. आता पुन्हा एकदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर परवानगीशिवाय उभी राहिलेली फटाक्यांची दुकानं हटवण्यास महानगरपालिकेची पथकं सज्ज झाली आहेत. शहरवासियांचं लक्ष आता बेकायदेशीर दुकानांवर होणाऱ्या कारवाईकडे लागले आहे.
तर ते दीपावलीचे फटाक्याचे दुकानं लागलेले आहेत, काय काय नियम अटी आपण लागू करून दिलेले आणि किती दुकाने लागणार आहे, कोणकोणती जागे लागणार?
आपण आपला आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोन ठिकाणी परवानगी इश्यू केलेल्या आहेत आणि इश्यू करत असताना त्यावर अटी शर्ती दिले. दोन दुकानामध्ये किती अंतर असावं, त्या ठिकाणी अग्नी म्हणजे फायर फायटिंगचे इक्विपमेंट्स, फायर फायटिंगसाठीची व्यवस्था बाकीची असली पाहिजे, मुवमेंटसाठी किती रस्ता असला पाहिजे, ह्या सगळ्या व्यवस्था आपण त्यांना अटी शर्तीमध्ये दिलेल्या आहेत. या दोन्ही ठिकाणी वगळता इतर कोणत्याही ठिकाणी महापालिकेने परवानगी दिलेली नाही. आणि नागरिकांना विनंती आहे की आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोनच ठिकाणी अधिकृत आहेत. इतर ठिकाणी कोणी जर व्यवसाय करत असेल तर त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी अशा ठिकाणी अनधिकृत व्यवसाय करू नयेत.
अपघाताची शक्यता असते आणि ती सर्व जबाबदारी महापालिका म्हणून आमची आणि पर्यायानं ती संबंधित जे इलिगल करतील त्यांची असते. त्यामुळे अशा स्वरूपाचं कृत्य करण्यात येऊ नये. मला काही वेळापूर्वीच फोन आला होता की त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. जर कुठे अनधिकृत स्वरूपाचं फटाक्याची दुकानं लागले असतील तर त्या ठिकाणची दुकानं उद्या काढून घेण्यात येतील.